हे तुमची वैयक्तिक संपत्ती नसून देशाची आहे. नुसत्या देशाची नसून पंढरीतल्या मालकाच्या कृपेची आज संपत्ती येते. ती नाश करायचा अधिकार आपल्याला नाही. एखादा म्हणीन माझ्या शेतातले गहू आहेत, मी फेकून देईल, नसतं देता येत सोमळ्या. गहू तुझ्या शेतातले तर मग तुला पाऊस का नाही पाडतायत? आता काही राहिलेल्या शेंगा सोयाबीनच्या पकायच्या राहिल्यात, आता राहतात का पकायच्या त्या? आणि जर रात्रीचा पाऊस नसता कपिलेश्वरानं पाडा तर पकत होत्या का त्या? होपट गेल्या असत्या मोरे सर, काही होपट, काही मात्र्यात प्रमाण घटलं असतं. मग आपल्या हातात आहे का ते? एक माणसानं ज्वारी गुत्ती दिली पाडायला, काठी लावण्या सगळं चेअरमन, काठी लावणं, खळं करणं, ओळई घालणं, घरी ज्वारी आणून टाकणं, सगळं करणं, भुसकट सुद्धा घरी आणून टाकणं. संध्याकाळी गुत्ती दिली असं 5-6 वाजता, आणि रात्री 1:30 वाजता पाऊस आला, रानात ज्वारीत नाही, एवढाल्या गारगुंडा. आपली संपत्ती का ती? आपली आहे तर मग काऊन गारा थांबिल्या? थांबिल्या का नाही गारा? आपल्या हातात नाही राजू, संपत्ती त्या मालकाची आहे. आपण फक्त त्याचे नोकर म्हणून खायला आलो. निमित्त्याचा धनी केलाशी प्राणी माझी माझी. आपण काही वेळापुरते पाहुणे येत, उगा आगावपणा करायचा नाही कुठल्याच गोष्टीचा. घर पण आपलं नाही. एक जण म्हणला मी 4 कोटीचं घर बांधलं, मग पोरायनं तुला छताव काऊन नाही जाळलं? जाळलं का आतापर्यंत? बापसाहेब जाळलं कोणी नाही. बाथरूम मध्ये आंघोळ घालतेत का मड्याला? बाहेर सवे काष्ट ठेवी रे, वेगी आंबर ओढी ती, मतकुंभ घेऊन हाती शिरावरी ओती ती. तांब्या पितळाचा नाही तांब्या, होत मातीच गाडग. हे पुढचं मंच लावलं नाही. कोण्या तांब्याने आंघोळ घालते? मातीच्या, मातीच्या, सोन्याचे चांदीचे चटकापटात. राजो साप खोटे सगळं, हे नाटक करायचे नाही. म्हातारं जिवंत असताना म्हाताऱ्याच्या डोक्याला लावलेली साबण म्हातारी लाईत होती, आणि ज्या दिवशी म्हातारं मरतय त्याच्या अंगाला लावलेली साबण म्हातारी पण लाईत नाही. द्या म्हणती बांधून. साबणात म्हातारं घुसलं का? घुसला का म्हातारा साबणात? साप खोट आहे साप. नाटक करायचे नाही. आपल्या बापाची जहागिरी नाही, जहागिरी आहे मालकाची. ह्या नुसत्या पहापुरत्या गप्पा असतात का? कौतुक वाटलं.
विचारलं, सुकन्या भवेति जायेति कालम वंशान पुनितो पुनितंच कन्या. काय वाक्य वापरले. कोण असा वंश आहे तो वंश तू पवित्र केलास. कोण वंश आहे त्या वंशाची तू कन्या आहेस. पुढचं वाक्य ऐका. गळ्यातलं मंगळसूत्र पाहिलं चेअरमन साहेब, कपाळावर कुंकू पाहिलं, लाईजा टिकल्या. टिकल्याच्या बाबतीत मी काही विरोधात बोला, आमच्या महाराजनी लावायला तर तुमची काय कथा. पण टिकली दिसल अशी लाईजा, जरा थोडीशी मोठी, तिळापेक्षा बारीक, आणि ती पण इथं लाई ती वरी का कोंबडी बसवायची कांदे गोळायला. कशासाठी भागवत ऐकायचे इथं? कशासाठी रामायण, कशासाठी शिवपुराण, कशाला वेळ घालता तुम्ही इतका? इतक्या वेळात तुम्ही कापूस खुरपीला असता तर 7 दिवसात एका एका बाईनं 300 रुपये रोजान पैसे लावा ना. घरचा खुरपीला दुप्पट खुरपी ती 600 रुपये रोज, रोजानं खुरपी ती. एक खुरप गवत काढायचं आणि एका खुरप्यानं गवत झाकायचं, ते रोजानं असतं. हातात पैसे घेणं गवत वर येणं संगच, आणि हे पैसे साखरेच्या डब्यात टाकणं पप्याच्या बापाला गवसणं संगच. आणि पप्याच्या बापाला गवशीलं की पप्याचा बाप लोहायला गेला दुकानावर, दुधाच्या नाही, दुधाच्या दुकानावर कशाला जाईन पप्याचा बाप? येडाय का दुधाच्या दुकानावर जायला? रंगारंगाच्या पाण्याच्या दुकानावर जातो. म्हणून एखाद्या शेतकऱ्याचे पैसे घेऊन इमानदारीन खुरपी जा, ते पैसे पचत नसते. आमचं सोयाबीन द्यायचं होतं, चरित्र वाटतो काय काय सोयाबीन द्यायचं गुत्त. आता एवढं तर कसं कापता येईल घरी? माझं सोयाबीन आलेलं मस्त, 2 माणसं 6 बाया आल्या पाहायला, इतक्या पाहू लागल्या. ते रान घेताना मी इतकं पाहिलं नव्हतं. मग हे इतक्याच एकर आहे का, मग इकडचा कोपरा आहे का नाही महाराज? हा, मग हे तुम्हाला 27 एकर धाडावं लागेल. तर मी म्हणलं बाई मी 1 लाख रुपये एकरनं तुम्हाला कापायला देतो. काय बोलता महाराज, ओपत का असं? म्हणलं ऐका ना जीजी, वपायसारखंच बोलतो. तुम्ही 27 एकर म्हणल्यानं मी 27 लाखाला कापायला देतो, पण मला 27 एकरची 7-12 द्या. 7-12 24 एकरची मोरे सर, 25 26 आणि 27, 3 एकरचे 77 लाख.
जाऊ द्या ना, 27 लाखात जर पुन्हा 3 एकर होल्डिंग वाढत असेल तर. बाई म्हणली माय जाऊ द्या, महाराज नीट बोलतच नसते. मी म्हणलं बाई तुमच्या मजुराचं जर रक्त पेलं तर माझी लेकरं मला जिवंतपणी माझे झोपीत अंगुठे घेऊन प्रॉपर्टी विकतील. तुला कशाला 2 थैल्या मी कमी सांगू? तो कुठं तरी तासात आलं आणि आलं तासात तर आम्ही दाबणार नाहीत. म्हणलं अवघडच काम, एवढं एवढं घेऊ तेव्हा आम्ही दुसरे बलिले तेव्हा कारणी लागलं. कसं शक्य आहे असं? महाराज नीती ही मालकात बी असावी, नीती मजुरात बी असावी. दोघांनी आपली नीती सांभाळायची. मजुराला धान्य देताना आदलीचं बूड खालून वरी हाणायचंच नाही. काय काय मालक बी लय शहाणे हो चर्मन, देवबाई घेऊबाई दोन आदल्या. आपल्याला ज्वारी घ्यायची की तिचं नाव घेऊबाई, आणि मजुराला गड्याला ज्वारी द्यायची की तिचं नाव देऊबाई. आदलीच्या खालून हाणलो, खालून 16 पायल्याची 14 पायल्याच भरली. आणि ते बायकोला म्हणला पुरलीच कशी नाही, ती म्हणली पुरली कशी नाही, मी खाल्ली का? मग अशा आदल्यानं पुण्य करायचं, पाप करायचं नाही. मग 16 पायल्या ज्वारीची 14 पायल्या भरली. मालक गड्याला म्हणला रामा ओळई कशी खाली खाली चालली रे. हे शेजाऱ्याला कडबा इकायचं, 30 रुपयाला पेंडी तर 5 रुपयाला घे. राम्या ओळई कशी खाली चालली, ते म्हणलं आदली कशी मदत चालली. नीती मालकानं बी सांभाळायची शेतकऱ्यानं, आणि मजुरानं बी सांभाळायची. चूक कोणी करा बरं का, कोणी चूक करा, दुःख फेडावं लागतं. मोठ्यानं करा लहान्यानं करा. सासूच्या हातानं मिठाचा हात दुधाला लागला तरी दूध नासतंय, आणि सुनेच्या हातानं लागलं तरी दूध नासतंय. चुका करायच्या नाही, चांगलं वागायचं, गोड वागायचं. अश्विनी कुमारांनी विचारलं कोण? शर्याती सुवंशेन ततंती कन्या, या राजाची मी मुलगी आहे. बोधा उद्बोधे भवस्थितो कला पावित्रोय सर्वातीतं पुनितायां सकामिनियां पातिरतो धर्माति तेजायम. कोण असा पती आहे की ज्या पतीला तुझ्यासारखी भाग्यवान पत्नी प्राप्त झाली? च्यवनास्तियो प्राणनाथा. च्यवन मुनींची मी कांत आहे. आणि च्यवन सनत कुमारांचे शिष्य होते मोरेश्वर, सनत कुमारांचे. बाबाजी ऐसा थोडा हटो, थोडासा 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 और थोडा, बस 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 बस.
कुठे च्यवन दाखवला आतमध्ये, भग्न डोळे होते. महाराज अश्विनी कुमार सनत कुमार ज्या वेळेला आश्रमात येतात त्यावेळेला आश्रम ते काय नाविन्य असेल, कोण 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 कोण. डोळे नसणाऱ्या च्यवनांनी बिलगून असे पाय धरले, गुरुवर्य आपण जी. च्यवन कोण बाहेर? सुकन्या. सोय कशी करती? फुटक्या डोळ्यातून पाणी आले. बायको तुमची तुमच्यावर किती चर्या करते, तुमची सेवा करते किती, असं च्यवनांना विचारल्याच्या नंतर चर्मल डोळ्यातून पाणी आलं, तोंड उघडत नाही. माय लेकरावर जितकं प्रेम करते इतकं बायकोनं प्रेम केलं. 60-65 वर्ष संसार केला आणि 65व्या वर्षी सकाळी आंघोळ करायला बाथरूम मध्ये गेले, टावेल विसरला होता. आवाज दिला, मला टावेल मिळेल का? काय झालं असेल देव जाणे, वेळ झाला म्हणा काय म्हणा. बायकोनं टावेल दिला, तो टावेल गुंडाळला. त्या दिवसापासून बायकोला माय मानलं. येतो मी आता. मुलं बाळ संसार प्रपंच थाटात होता, मोठ्या आनंदातला संसार. दुःख वाटलं, तुम्ही मला माय म्हणता, होय, पण मी तुम्हाला पती म्हणणार. नवऱ्यानं सांगितलं प्राण गेला तरी हरकत नाही, पण इथून पुढे तुला आता मी माय म्हणणार. मी माझ्या जाग्यावर तत्पर आहे. आणि तिनंच सांगितलं, तुम्ही घरी जरी नाही आले तरी मी तुम्हाला पतीच मानणार. नियम काय केला लक्षात ठेवा. रळक मामा दुपारचं जेवण, पहिलं जेवण दुपारचं, चर्मन 2 ताटं करायचे, भाजी भाकरी आंबाड्या काय असतील कण्या घोगऱ्या 2 ताटं. एक ताट वाढायचं, त्या ताटात तुळशीचं पान पदार्थ ठेवून ठेवायचं, ताट झाकून ठेवायचं, पाणी फिरवायचं, पती परमेश्वरा जेवा. आणि दुसऱ्या ताटात आपण जेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी ताट उघडल्याच्या नंतर ताटात काहीच राहत नव्हतं. इतकी ताकद मालकाची सेवा करणाऱ्या बाईत.
महाराज उर्मिलेनं खांबाला हात देऊन पती परमेश्वराय नमः असं अनुष्ठान केलं तर 14 वर्ष 27 दिवस लक्ष्मणाला पाणी प्यायची बी गरज पडली नाही. सगळं उर्मिलेकडनं मिळत होतं. इतकी तुमच्या ताकद आहे. माझ्या देशाची जर सर्वात मोठी संपत्ती कोण असाल तर तुम्ही आहात. राज्य राणी व संपत्ती, संपत्ती आहात देशाची संपत्ती. नाही चुका करायच्या तुम्ही, कारण पुरुषाची चूक एका कुळाचा नाश बरं चेअरमन, एका कुळाचा नाश, आणि स्त्रीची चूक दोन कुळाचा नाश, दोन्ही बापाकडचा बी सासरकडचा बी. आणि पुरुषाची चूक एकाच कुळाचा नाश. तिकडचं नाव कशाला जाईन मरायला? नाही चूक करायची. दोन प्रकारच्या औषधी केल्या, 6 वनस्पती अशा घासून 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 एकत्रित केल्या, डोळ्याला लावल्याबरोबर डोळे आले. आणि 52 वनस्पती कुटून त्याचं चाटण केलं आणि ते प्राशन दिलं. त्याच्यापासून 95 वर्षाचा नवरदेव 20 वर्षाचा झाला. म्हणून लोक म्हणते च्यवनप्राश खा. त्या ऋषीचं नाव ठेवलं च्यवनप्राश. मी 1.5 क्विंटल खाल्ला पण बॉईल जे नीट नाही झाला. आता च्यवनप्राश तयार करणाराच बघायचा एक दिवशी कुठे तो. त्याच्यावर एक दाढीवाल्या म्हातारीचं चित्र असतं च्यवनप्राशवर. ते च्यवन मुनी आहेत, राजा शर्यातीचे जावाय. महाराज काय ताकद, कोणाची ताकद आहे? सुकन्याची. शर्याती किती श्रेष्ठ. शर्यातीला अनर्थ नावाचा पुत्र झाला, अनर्थाला रेवत नावाचा पुत्र झाला, रेवताला रेवती नावाची कन्या झाली. आणि ही रेवती कन्या गोपालकृष्ण भगवान यांचे बंधू बलराम दादा यांची पत्नी पंढरपुरातल्या मालकाची भावजाई म्हणून. काय इतिहास आहे गोड. वाची जा, वाची जा, कधी कधी मोबाईलवर चांगलं वाची जा, लक्षात राहत जाईल. भंगिरी डोक्यात ठेवत जाऊ नका, डोक्यात गर्दा होत असतो. चांगली नाव डोक्यात ठेवा. अहो या राजाच्या नावावर मजा मारणाऱ्या बऱ्यापैकी राजांना या राजाच्या 8 पत्न्यांचे नाव पाठ नाहीत. त्याला नुसतं विचारावं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या 8 धर्मपत्न्यांचं नाव काय? नाही, आपण तितक्या खोल गेलोच नाहीत. तुला हाणायला पाहिजे. कस काय नाही गेला खोल, बुडत होतास का तू?
नुसती मजा नाही मारायची. सईबाई, सोयराबाई, सकवारबाई, काशीबाई, पुतळाबाई, इथं बसलेल्या 5वी ते 10वी पर्यंतच्या मुलींना विनंती, राहिलेल्या 3 पत्न्यांची नाव लक्षात आणा. तरुणांना सुद्धा सांगतोय, तरुणांनी आठीची आठी छत्रपतींच्या पत्न्या पाठ असा तर शिवजयंतीच्या दिवशी बिल्ले लावून नाच जा. निदान त्यांच्या कुटुंबातली 15-16 माणसं जर पाठ नसतील तर त्याला काय लायकी आहे नाचायची. त्यानं डोक्यावर घेतले छत्रपती, डोक्यात नाही घेतले. या राजाला डोक्यात घ्यायचंय, डोक्यावर नाही. वरून ठुण्यात काय मजा असते. एक ज्ञानोबारायांची ओळी आहे, लेपा हातीचे शस्त्र का मद्यपियाचे वस्त्र. मद्यपान करणाऱ्याच्या अंगावर किती जरी पांढरे शुभ्र कपडे घातले तर लोळल्यावर कसे होते चेअरमन, त्याचा भरोसाच नाही. आणि भिंतीवर चित्र काढून त्या चित्राच्या हातात तलवार होती, ही लागती का? कशी लागन गुरुजी ती? नाही. बैलावरी शास्त्र बांधिले, बैलाच्या पाठीवर राशी किती भागवत ठुले त्याला कळत असतं का? तशी मोठी लोक डोक्यावर नाही घ्यायची, डोक्यात घ्यायची. यांचा आदर्शवाद डोक्यात ठेवायचा, आपलं कल्याण होईल. आपल्याला डोक्यावर घेऊन नाचायची सवय, त्याच्यामुळे आपल्याला काही गुण येत नाही. दुखणं म्हशीला आणि इंजेक्शन पखालीला, म्हशीला ताप आली आणि पखालीला इंजेक्शन दिलं, पखालीतलं पाणी दूषित आलं, ज्यानं गुळणा केला तेच मेलं. अरे दुखत म्हशीचं आणि पखालीला इंजेक्शन देऊन काय फायदा आहे? याला इंजेक्शन द्या, अंतकरणाला इंजेक्शन द्या, मोठ्या लोकांच्या आदर्शाचं, आपलं कल्याण होईल.